ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड एस टी आगाराचा असून अडचण नसून खोळंबा,गलथानपणा अधिकारी व्यवस्थित उत्तर देत नाहीत. सत्तावीस डिसेंबर रोजी आवडेल तेथे कोठेही प्रवास चार दिवसांचा पास करण्यासाठी काही प्रवासी कुरुंदवाड येथे गेले असता तेथे पास देण्यासाठी कोणीही उपस्थित नव्हतं. बाजूला बसलेल्या कर्मचाऱ्यांना विचारले असता मला काय सांगून गेले आहेत का, मी माझे काम करत आहे, मला काही माहीत नाही असं उत्तर त्यांनी दिलं.
सुमारे अर्धा तास वाट पाहिली तरीही पास देण्यासाठी कोणीही आलं नाही. त्यामुळे नृसिंहवाडी येथे येऊन पास काढला. पण कुरुंदवाड आगाराच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही बस स्थानकामध्ये चार दिवस पास कोणत्याच गाडीला चालतो याची माहिती नाही आणि तसा उल्लेख या पासवर दिसून येत नाही. पुणे नाशिक पुणे, पुणे सोलापूर पुणे, पुणे कोल्हापूर पुणे येथे ई शिवाई बसेस चालू झाल्या आहेत. पण या बसेससाठी सदरचा पास ग्राह्य आहे की नाही याची माहिती वरील कोणत्याच स्थानकात माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे एस टी महामंडळाच्या कारभाराचा बोजवारा उडाल्याचं चित्र कुरुंदवाड एस टी आगारात पाहायला मिळालं.